किल्ले रायगड राजगड प्रतापगड पन्हाळा शिवनेरी लोहगड सालेर सिंधुदुर्ग विजयदुर्ग सुवर्णदुर्ग खांदेरी आणि जिंजी असे हे बारा किल्ले आहेत आणि विशेषतः या बारा किल्ल्याच्या संदर्भातलं जे काही स्थापत्य आहे या ठिकाणी वेस्टर्न घाट आणि समुद्र जंगल अशा सगळ्या या नैसर्गिक विविधतेत कशा प्रकारे याच स्थापत्य तयार करण्यात आलं याच्या जागा शोधण्यात आल्या कशा प्रकारे याचे दरवाजे असे तयार करण्यात आले की जे कोणाला दिसत नाहीत प्रत्येक ठिकाणी माची कशा तयार करण्यात आल्या अशा सगळ्या गोष्टी या आपण युनेस्को समोर ठेवल्या याच्यामध्ये जवळपास वर्षभर त्यांचं डेलिगेशन येऊन त्यांनी सगळ्या किल्ल्यांना विजिट केली आपले सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वामध्ये एक डेलिगेशन आपण तिकडे युनेस्को मध्ये पाठवलं त्यांनी टेक्निकल प्रेझेंटेशन केलं त्यानंतर जे काही वेगवेगळे याच्यामध्ये देश आहेत ज्यांना मतदानाचा अधिकार आहे असं तर सगळे देश याचे सदस्य आहेत पण एकूण वीस देशांना मतदानाचा अधिकार आहे या सगळ्या देशाच्या अम्बेसडर सोबत मी स्वतः देखील बोललो आपले एक्सटर्नल अफेअर्स मंत्री आहेत जयशंकरजी त्यांनी सचिवांनी सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधला मी शिंदे साहेब आणि अजितदादा आम्ही प्राईम मिनिस्टर साहेबांना विशेष भेटलो आणि त्यांनाही विनंती केली की के आपण हे नॉमिनेशन केलं आहे परंतु मतदानाची प्रोसेस आहे आणि वीस वेगवेगळे देश आहेत त्यामुळे भारत सरकारने पुढाकार याच्यामध्ये घेतला पाहिजे त्या माध्यमातनं त्या त्या देशात आपली जी एम्बसी आहे त्यांच्यासोबत संवाद झाला त्यांनाही आपण एकत्रित केलं आणि त्यांना त्या त्या देशातल्या सरकारशी चर्चा करण्याकरता सांगितलं आपल्याला माहिती आहे मध्ये उक्रेनचे फॉरेन मिनिस्टर आले होते त्यातला एक सदस्य उक्रेन हा देश देखील होता त्यांना आम्ही मुंबईतच प्रेझेंटेशन केलं आणि त्यांनी तिथेच सांगितलं की आम्ही भारताच्या बाजूने मतदान करू आणि आपले जे तिथले परमनंट मेंबर जे आहेत शर्माजी त्यांनी फार महत्वाची भूमिका याच्यामध्ये निभावली काल ते आणि आपले अप्पर मुख्य सचिव जे आहेत खारगे हे दोघं त्या ठिकाणी उपस्थित होते आणि वीसही देशाने आपल्या बाजूने मतदान केलं आणि एकमताने छत्रपती शिवरायांचे हे किल्ले हे जागतिक वारसा केंद्र आहेत अशा प्रकारे घोषित केलं त्यामुळे हा शिवप्रेमींचा एक मोठा विजय आहे आणि त्यावेळी सगळ्यांनी ज्यावेळेस वेगवेगळे टेक्निकल प्रेझेंटेशन झाले त्यावेळी सगळ्या देशातल्या लोकांनी हे किल्ले बांधत असताना जे चातुर्य आणि जी स्ट्रॅटेजी छत्रपती शिवरायांनी वापरलेली आहे त्याचं मनापासनं कौतुक केलं अभिनंदन केलं